नमस्कार. आज आपण एका अफाट विश्वाच्या सफरीवर निघालो आहोत.
नमस्कार.
हो, खरंच. आपली सूर्यमाला ज्या आकाशगंगेचा भाग आहे तिथून दूरवरच्या ताऱ्यांपर्यंत.
अगदी.
आपल्याकडे तारकांच्या दुनिये म्हणून जी माहिती आहे त्याच्या आधारावर आज आपण बोलणार आहोत. म्हणजे तारे कसे तयार होतात, त्यांचं आयुष्य आणि रात्रीच्या आकाशातले काही तारे कसे ओळखायचे वगैरे.
बरोबर. आणि ही सफर खूप रंजक असणार आहे, कारण आपलं विश्व खरंच अफाट आहे.
हो ना, आपली आकाशगंगा म्हणजे अब्जावधी तारे.
आपला सूर्य त्यातला फक्त एक.
फक्त एक.
हो, आणि गंमत म्हणजे अनेक ताऱ्यांभोवती आपल्या सूर्यमालेसारखी ग्रहमाला पण असू शकते.
आणि हे तारे पण कसे म्हणजे एकसारखे नसतात.
अच्छा.
हो, रंग, तेजस्विता, आकारमान, खूप विविधता आहे त्यांच्यात.
खरंच खूप विस्तारित आहे सगळं. मग ह्या ताऱ्यांचा जन्म कसा होतो? तुम्ही म्हणालात तसं सुरुवात तेजोमेघापासून होते असं म्हणतात.
म्हणजे हे मोठे धुळीचे आणि वायूंचे ढग आहेत का?
अगदी बरोबर. तेजोमेघ म्हणजे काय, तर मुख्यतः धूळ आणि हायड्रोजन वायूचे प्रचंड मोठे ढग.
हां.
मग काय होतं, गुरुत्वाकर्षणामुळे हे सगळे कण एकत्र यायला लागतात. तो ढग आकुंचन पावतो.
आतल्या आत.
हो, आतल्यात. आणि मग त्याच्या केंद्रात दाब आणि तापमान इतकं वाढतं की तिथे ऊर्जा तयार व्हायला लागते.
अच्छा.
हा जो ऊर्जेचा धगधगता गोळा तयार होतो ना, तोच म्हणजे तारा.
म्हणजे ताऱ्याचा जन्म झाला आणि मग त्याचा एक जीवनप्रवास सुरू होतो, नाही का? म्हणजे लहान ताऱ्यापासून ते काय म्हणतात त्याला, तांबड्या राक्षसी ताऱ्यापर्यंत किंवा अगदी कृष्णविवरापर्यंत.
अगदी, कृष्णविवर सुद्धा.
हे टप्पे कशावर अवलंबून असतात मग?
हो, म्हणजे ताऱ्याचा संपूर्ण जीवनप्रवास हा त्याच्या वस्तुमानावर अवलंबून असतो. वस्तुमान म्हणजे त्याचं मॅटर किती आहे ते.
ओके.
आपल्या सूर्यासारखे जे सामान्य तारे आहेत, ते त्यांचं आयुष्य संपताना श्वेतबटू म्हणजे व्हाईट ड्वार्फ बनतात.
हां.
पण जे तारे सूर्यापेक्षा खूप मोठे असतात, प्रचंड मोठे, ते आधी तांबडे राक्षसी तारे म्हणजे रेड जायंट्स बनतात.
हां हां.
मग त्यांचा प्रचंड स्फोट होतो, ज्याला सुपरनोवा म्हणतात.
बापरे.
आणि त्या स्फोटानंतर ते न्यूट्रॉन तारे किंवा अगदी कृष्णविवर म्हणजे ब्लॅक होल यात रूपांतरित होतात.
आणि याला खूप वेळ लागत असणार.
हो, कोट्यावधी वर्ष. हा बदल खूप हळूहळू घडतो.
म्हणजे ताऱ्यांचंही एक आयुष्य आणि एक शेवट असतो. आता त्यांना आकाशात पाहताना काही गोष्टी समजून घ्याव्या लागतात असं म्हणतात, जसं की क्षितिज आणि खगोल, ह्या काय संकल्पना आहेत?
सोप्या भाषेत सांगायचं तर क्षितिज म्हणजे होरायझन, जिथे आपल्याला आकाश जमिनीला टेकल्यासारखं दिसतं ना, ती काल्पनिक रेषा म्हणजे क्षितिज.
हो हो.
आणि खगोल म्हणजे सेलेस्टियल स्पियर, म्हणजे आपल्या डोक्यावरचं आभासी आकाश, ज्यावर आपल्याला तारे फिरताना दिसतात.
जणू काही घुमटासारखं.
अगदी, जणू एका मोठ्या घुमटाच्या आतून आपण तारे पाहतोय. याच खगोलावर आपण ताऱ्यांची आणि ग्रहांची जागा ठरवतो.
अच्छा. आणि याच खगोलावर मग सूर्याचा आणि चंद्राचा मार्ग पण असतो, ज्यावरून राशी आणि नक्षत्रांची कल्पना आली आहे.
अगदी बरोबर. सूर्याचा जो वर्षभरातला आकाशातला मार्ग आहे, पण तो भासमा नाही ह.
म्हणजे आपल्याला तसं वाटतं.
हो, त्याला आयनिक वृत्त किंवा इक्लिप्टिक म्हणतात. याचेच 12 समान भाग म्हणजे आपल्या ओळखीच्या राशी, मेष, वृषभ वगैरे. आणि चंद्र रोज आकाशात थोडं पुढे सरकतो. त्याच्या साधारण 27 दिवसांच्या प्रवासाचे 27 भाग केले आहेत. ती म्हणजे आपली भारतीय संकल्पनेतली नक्षत्र.
अच्छा, म्हणजे राशी सूर्याच्या स्थितीनुसार आणि नक्षत्र चंद्राच्या.
बरोबर. दोन्ही कल्पना ताऱ्यांच्या पार्श्वभूमीवर सूर्य आणि चंद्राच्या स्थितीवरच आधारित आहेत.
आता काही तारासमूह ओळखायला शिकूया का? माहितीमध्ये आहे की सप्तर्षी आणि शर्मिष्ठा हे ध्रुवतारा शोधायला मदत करतात.
हो, उत्तर गोलार्धाचे खूप महत्वाचे आहेत. सप्तर्षी म्हणजे अर्सा मेजर, तो 7 ताऱ्यांचा असा पतंगासारखा आकार असतो.
हो, पाहिलाय मी.
त्याच्या टोकाचे 2 तारे जोडणारी रेषा सरळ वर वाढवली की ती थेट ध्रुव ताऱ्याकडे जाते, पोलॅरिस. तो नेहमी उत्तरेला स्थिर असतो.
म्हणजे दिशा समजते.
अगदी. आणि शर्मिष्ठा म्हणजे कॅसिओपिया हा इंग्रजी M किंवा W आकाराचा असतो. तो साधारणपणे सप्तर्षीच्या विरुद्ध दिशेला दिसतो. त्याच्या मदतीनेही ध्रुवतारा शोधता येतो.
आणि मृग किंवा वृश्चिक ते पण सहज दिसतात का? ओरियन आणि स्कॉर्पिओ?
हो, नक्कीच. मृग नक्षत्र ओरियन हे हिवाळ्यात खूप सुंदर दिसतं. त्याचे ते मधले 3 तारे एका रेषेत असतात ना, ओरियन्स बेल्ट?
हो हो, ते लगेच ओळखू येतात.
अगदी. आणि वृश्चिक म्हणजे स्कॉर्पिओ त्याच्या विंचवासारख्या आकारामुळे लगेच ओळखता येतो, खास करून उन्हाळ्यात.
मग आकाश निरीक्षणासाठी काही खास टिप्स आहेत का, म्हणजे सुरुवात करणाऱ्यांसाठी?
नक्कीच. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शहराच्या प्रकाशापासून दूर जावं.
प्रकाश प्रदूषण टाळण्यासाठी.
बरोबर. शक्यतो अमावस्येच्या आसपासची रात्र चांगली. साध्या डोळ्यांनी सुरुवात करावी किंवा द्विनेत्री म्हणजे बायनॉक्युलर्स असतील तर उत्तम. आधी ध्रुवतारा शोधून दिशा निश्चित करावी. आणि एक गोष्ट लक्षात ठेवावी की पृथ्वी फिरते ना, त्यामुळे तारे रोज सुमारे 4 मिनिटं लवकर उगवतात आणि मावळतात.
अच्छा, 4 मिनिटं लवकर.
हो.
या सगळ्या खगोलशास्त्रीय माहितीबरोबरच एक महत्वाचा मुद्दा पण आहे, तो म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन.
हो, आणि तो खूप महत्वाचा मुद्दा आहे, कारण ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहताऱ्यांचा आपल्या म्हणजे मानवी जीवनावर प्रभाव असतो असं मानलं जातं.
हो, तशी मान्यता आहे.
पण आधुनिक विज्ञान काय सांगतं की या खगोलीय वस्तूंचा आपल्या दैनंदिन आयुष्यावर असा कोणताही थेट प्रभाव नसतो, म्हणजे गुरुत्वाकर्षण किंवा त्यांचा प्रकाश सोडला तर.
दूरवरचे तारे किंवा ग्रह आपलं भविष्य वगैरे ठरवत नाहीत. त्यामुळे याकडे अंधश्रद्धा म्हणून न पाहता एक सुंदर विज्ञान म्हणून पाहणं गरजेचं आहे, असं आपलं आजचं माहिती स्रोत पण सुचवतो.
अगदी पटलं. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर तारे हे वायू आणि धुळीच्या तेजोमेघांपासून बनतात. त्यांचे एक आयुष्य असतं. आकाशात दिसणारे तारकासमूह दिशा ओळखायला किंवा ऋतू समजायला मदत करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्याकडे आपण वैज्ञानिक दृष्टीने बघायला हवं.
बरोबर. आणि ज्यांना अजून माहिती हवी असेल ते आयुका पुणे किंवा नेहरू तारांगण अशा संस्थांना भेट देऊ शकतात किंवा चांगली पुस्तकं वाचू शकतात खगोलशास्त्रावरची.
नक्कीच. आणि जाता जाता एक विचार मनात येतो. जेव्हा आपण रात्रीच्या निरभ्र आकाशाकडे पाहतो तेव्हा या अफाट प्रचंड मोठ्या विश्वात आपलं स्थान किती
किती लहान आहे हे जाणवतं.
खरंय. पण त्याचवेळी हेच विश्व समजून घेण्याची मानवी बुद्धीची क्षमता किती मोठी आहे, नाही का? यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.